रक्षाबंधन जवळ येते आणि श्रावण मासही चालू आहे. काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली असेल आणि घरात ओला नारळ नसेल तर सुक्या नारळाची ही बर्फी एकदम अचूक प्रमाणात कशी करायची आज हेच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदम मस्त अशा वड्या पडतात, अगदी कमी साहित्यामध्ये ना ही बर्फी आपली तयार होते. वरतून कडक आणि आतून एकदम सॉफ्ट अशी आपली ही बर्फी तयार होते. तर चला पाहूया ही बर्फी कशी करायची. त्याआधी Varsha's Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर जर सुकं खोबरं असतं त्याच्यात 3 वाट्यांना मी इथं किसून घेतलेले आहेत. तर साधारण हे खोबरं मी वाटीने मोजून घेतलेलं आहे, तर 3 वाटी हे भरलेलं आहे. घरातल्या कुठल्याही एका वाटीचं तुम्ही इथं प्रमाण करू शकता, त्याच वाटीने आपल्याला पुढचे जिन्नस मोजून घ्यायचे आहेत. आता कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये जे आपण किसून घेतलेलं खोबरं आहे ते खोबरं घालून ना हलकंसं आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा कलर आपल्याला इथं चेंज करायचा नाही, फक्त ना गरम करून घ्यायचं आहे. कारण खोबऱ्याचा जर कलर इथं चेंज झाला तर आपल्या बर्फीचाही कलर इथं चेंज होणार आहे. त्यामुळे हलकंसं 5 मिनटं फक्त मी ना हे खोबरं इथं गरम करून घेणार आहे. तर पाहू शकता मी खोबरं 5 मिनटाचं चांगलं गरम केलेलं आहे, त्याचा कलर अजिबात चेंज झाले नाही. खोबरं आता एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये ना 2 चमचे ना मी खसखस वापरलेली आहे आणि खसखसही आपल्याला इथं चांगली गरम करून घ्यायची आहे. खसखस ना पटकन ना भाजली